नमस्कार, मी Rahul Kulkarni. आम्हाला आनंद आहे की हवामानविषयक शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडते. आज मराठवाड्यातल्या जायकवाडीसह 7 धरणातनं डिस्चार्ज सुरू आहे आणि रबीच्या पेरणीला अजूनही काही भागामध्ये सुरुवात झालेली नाही, कारण वापसाच झालेला नाही. मग अशा वेळेला जेव्हा पुन्हा एखाद्या वादळाची चाहूल लागते, दिसते मागे तुम्हाला, आणि त्यामुळं पुन्हा एकदा मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाचे ढग घोंगावे लागतात, तेव्हा चिंता थोडीशी वाढते. अशा वेळेला SD Sanap साहेब आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला सांगतील. आत्ता तर आपण ह्या फॉर्मेशनवरती बोलूया आणि नंतर तुम्ही महत्त्वाचा भाग मला सांगितला की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये वादळं येणं ही नित्याची बाब आहे. पण आत्ता सध्या काय दिसतंय?
येस, आता जर आपण बघितलं तर एक हे पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं आणि हळूहळू ते पुढे एक इकडे होतं ॲक्च्युली ते, आणि नंतर स्लोली पुढे जाऊन ते सध्या इथे इंटेन्सिफाय होऊन सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्ममध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. त्याची तीव्रता वाढलेली आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये ते जे तटीय आंध्र प्रदेश आहे, त्याचबरोबर साऊथ ओडिसा आणि छत्तीसगडचा भाग आहे, त्यांना ते धडकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे इकडे वॉर्निंग्स जारी केले गेलेले आहेत. आणि महाराष्ट्र, येस, आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर हे या दिशेने मूव्ह होणार आहे.
राईट.
त्यामुळे आपला जो विदर्भाचा भाग आहे किंवा मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहे तिथे आर्द्रतेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मागील काही दिवसांपासून आपण बघतोय की आर्द्रतेचं प्रमाण वाढलं असल्यामुळं आणि दुपारपर्यंत हिटिंग झाल्यामुळे क्युम्युलोनिंबस जे क्लाउड्स आहे, म्हणजे टॉल क्लाउड्स आहे, उंच क्लाउड्स आहे, त्यांची निर्मिती होऊन विजेच्या कडकडाटासह आपल्याला काय मागील 2 ते 4 दिवसांपासून मध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसतो.
काही भागामध्ये जास्त पाऊस होणार आणि त्याची इंटेन्सिटी पण जास्त आहे, म्हणजे अचानकच जास्त पाऊस पडतो.
जास्त पडतोय हा, म्हणजे कमी वेळात म्हणजे 20-30 मिलीमीटरपर्यंत पडतोय, परंतु वारं असेल, त्याचबरोबर विजा पडणं असेल, ह्या प्रकार आपल्याला होताना दिसतोय.
राईट. आणि तिकडे एक नवीन
आणि हां, अरबी समुद्रामध्ये एक डिप्रेशन आहे, म्हणजे ते कमी दाबाचं क्षेत्र इंटेन्सिफाय होऊन डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि त्याची दिशा आता ह्या दिशेने ते पुढे वायव्य दिशेने ते पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आता इतका होणार नाही महाराष्ट्र रिजनवर, परंतु हे जे सायक्लोन आहे ते ह्या दिशेने मूव्ह झाल्यानंतर, म्हणजे वायव्य दिशाने किंवा उत्तर वायव्य दिशेने पुढे गेल्यानंतर आर्द्रतेचं प्रमाण वाढून आपल्या काही रिजनमध्ये महाराष्ट्रातील येणारे 2 ते 3 दिवस त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो.
राईट. एक दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक तर तुम्ही म्हणालात की हे सायक्लोन हे सेव्हिअर सायक्लोन आहे, तर सायक्लोनचे साधारण किती प्रकार असतात?
येस.
सायक्लोन आणि डिप्रेशनमध्ये काय फरक आहे? तिथून सुरुवात करू आपण.
ॲक्च्युली ज्यावेळी आपण बऱ्याचदा ऐकतो की कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, तर कमी दाबाचं क्षेत्र काय असतं की तिथं कमी 2 हेक्टापास्कल किंवा थोडंसं कमी दाब तयार झालेला असतो कम्पेअर टू the surrounding, आणि नंतर तो अजून कमी झाला तर ते well mark low pressure त्याला आपण म्हणतो.
तयार झालं. बरं
त्यानंतर पुढची स्टेप जी असते ती डिप्रेशन असते.
बरं.
त्यानंतर अजून परत जर कमी झाला तर आपण त्याला डीप डिप्रेशन असं म्हणतो.
राईट. जे की आता तिकडे डिप्रेशन तयार झालं.
डिप्रेशन तयार झालेलं आहे.
हां.
त्याच्या पुढची स्टेप जी आहे ती डीप डिप्रेशन आहे. त्यानंतर सायक्लॉनिक स्टॉर्म, ज्याला आपण सायक्लोन म्हणतो.
राईट.
त्यानंतर सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म, जे की आता इथं तयार झालेलं आहे.
ओके. राईट.
त्यानंतर व्हेरी सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म, त्याच्याही पुढची स्टेज असते. त्यानंतर एक्स्ट्रीमली सिव्हिअर स्टॉर्म असतो, सायक्लॉनिक स्टॉर्म असतो. आणि नंतर पुढचं जे आहे ते सुपर सायक्लॉन, जे ज्यामध्ये हवेचा म्हणजे ते हवेचा दाब तर कमी झालेलाच असतो, त्याचबरोबर वाऱ्याची जी दिशा आहे, म्हणजे दिशा नाही गती जी आहे ती 200 किलोमीटर पर आवरपेक्षाही जास्त असते.
गती आहे. राईट
त्यामुळं पावसाबरोबरच वाऱ्यामुळे सुद्धा खूप डिस्ट्रक्शन होण्याची शक्यता असते.
राईट. आता इथे जेव्हा हे सायक्लोन, सेव्हिअर सायक्लोन आहे, इथे साधारणपणे वाऱ्याची गती किती आहे आणि डीप डिप्रेशनमध्ये किती असते
डीप डिप्रेशनमध्ये ॲक्च्युली 50 किलोमीटर पर आवरच्या दरम्यान, हा प्रति तासाच्या दरम्यान असू शकते.
प्रति तास? हां,
आणि सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म मध्ये ती 100 किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त असते.
तासाचं. राईट. पण काल आमच्या गोव्यातल्या प्रतिनिधींनी आणि तळ कोकणातल्या प्रतिनिधींनी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये वाऱ्याची गती दाखवली. गणपतीपुळ्यामध्ये जे काही पर्यटक गेले होते त्यांनी काही व्हिडिओज बनवले, तर असं दिसतं की खूप तीव्र स्वरूपाचं वारं तिथं वाहत आहे. पण इथे तर तुमच्या वेधशाळेच्या नकाशामध्ये तर तसं दिसत नाही आहे.
येस, ॲक्च्युली कालपर्यंत डिप्रेशनची पोझिशन थोडीशी ह्या बाजूला होती, पूर्वेकडे होती.
या बाजूला होती.
आता ते वायव्येकडे जाते, त्यामुळं निश्चितच इकडे आता इतका इम्पॅक्ट त्याचा नसेल.
बरं.
आणि त्यामध्ये कसं असतं की काही वेळासाठी फक्त जर वारेची गती वाढत असेल तर त्याला गस्टिंग असं म्हणतात आणि ते होऊ शकतं. आणि पण सायक्लॉनमध्ये कसं असतं की कंटिन्युअसली ज्यावेळी ते पास होतं तर कंटिन्युअसली त्याच गतीने 4-5 तास किंवा जवळजवळ कधी कधी 24 ताससुद्धा त्याच गतीने वारे वाहतात. तर गस्टिंग म्हणजे काही वेळासाठीच तेवढं त्या गतीने वारं वाहणे. आणि ज्यावेळी सायक्लॉन पास होतं त्यावेळी for example severe cyclonic storm आहे तर त्यामध्ये 100 मिलीमीटर प्रति तासाची जी गती आहे त्यामध्ये जवळजवळ 12 तास 24 तास कंटिन्युअसली त्याच गतीने वारं वाहतं आणि त्यामुळे त्याचं ते त्याच प्रकारे डिस्ट्रक्टिव्ह असतं.
त्याच गतीनं वारं वाहतं. राईट. मला वाटतं आपल्याकडे कोकण किनारपट्टीवरती तोक्तेनी तसा कहर केला होता.
कर केला तर येस,
जगन्नाथपुरीला अशा पद्धतीच्या वादळाचा नेहमीच तडाखा बसतो. आणि आता फक्त एक प्रश्न मला समजून घ्यायचा आहे की आता जेव्हा 2-3 वेळेला तुम्ही तो शब्द वापरला की आर्द्रता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागात पण आलेली आहे, याचा अर्थ संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे.
बरोबर. येणारे 2 ते 3 दिवस, येस, नक्कीच.
येते 2 ते 3 दिवस तो पाऊस पडेल आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तो 30 ते 40 मिलीमीटर विशिष्ट वेळेमध्ये तो पडेल, की अगदी 12 तास ढगाळ वातावरण राहील.
येस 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 पडेल. हा, म्हणजे ढगाळ वातावरण राहू शकतं, परंतु तीव्रता इतकी नसेल, कारण याचा जो ट्रॅक आहे सायक्लॉनचा तो ह्या दिशेने जाणार आहे. तर तो मेन इम्पॅक्ट जो असेल तो, हां बरोबर, ओडिसा, छत्तीसगड आणि तटीय आंध्र प्रदेश जो आहे तिकडे जास्त त्याचा इम्पॅक्ट असण्याची शक्यता आहे.
तो ओडिसा.
आणि आपल्या तिथे काय होतं की ह्या दिशेने ते जातं आहे आणि त्याचा जो डायमीटर असतो सायक्लॉनचा जो जवळजवळ 1000 किलोमीटर म्हणजे 1000 किलोमीटरचा डायमीटर इतकं ते असतं किंवा 500 रेडियस त्याची असते.
ओके.
आणि मग त्यामुळे त्या ह्या दिशेने तो मूव्ह होत असताना त्याच्या आजूबाजूचे जे प्रदेश आहे त्यामध्ये सुद्धा तो आर्द्रता वाहून घेऊन जातो किंवा खेचून घेतो आणि त्यामुळं त्या रिजनमध्ये सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते किंवा ढगाळ वातावरण असण्याची शक्यता असते.
राईट राईट
आणि अशीच परिस्थिती विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये 2 ते 3 दिवस असण्याची शक्यता आहे.
राईट. आणि मी जेव्हा म्हणतो की शास्त्रीय पद्धतीनं हे विषय समजून घेतोय, बऱ्याच वेळेला हवामान खात्यावरती अनावश्यक पद्धतीनं टीका केली जाते, त्याची खरोखर गरज नाही आहे. कारण आता हे जे सायक्लोन तुम्ही बघताय, जर तुम्ही 20 वर्षापूर्वीचा ओडिसा तटीय किनारपट्टीवरती आलेल्या सायक्लोनचा, त्यांनी केलेला 10,500पेक्षा जास्त जीवितहानीचा आणि आजच्या स्थितीचा अंदाज बांधला तर thanks to technology आणि हे हवामान खातं की आता ओडिसाला ऑलरेडी अलर्ट्स गेलेले आहेत. मी तिथल्या NDRFच्या टीमबरोबर 2 वादळामध्ये काम केलं आहे. अत्यंत सूचीबद्ध पद्धतीनं त्यांच्या जे SOPs आहेत त्याप्रमाणे ते काम करतात. कितीही मोठं वादळ आलं तर एकही मनुष्याची जीवितहानी होणार नाही याची ते पुरेपूर काळजी घेतात आणि तसं होतं. 24 तासामध्ये 1 लाख 2 लाख लोकांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याची क्षमता जे ह्या देशातलं सगळ्यात जास्त आदिवासी लोकसंख्या असलेलं राज्य आहे अशा ओडिसानं मिळवलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा NDRFच्या टीम आणि बाकीच्या ह्या सॅटेलाईटच्या मदतीने मिळणारे संदेश दोन्ही सक्षम आहेत. पण एक सानप साहेबांकडून आपल्याला समजून घ्यायचं आहे ते म्हणजे तुम्ही असं म्हणालात की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्येच वादळं जास्त येतात.
बरोबर.
का?
हां, ॲक्च्युली कसं आहे की मान्सूनमध्ये सुद्धा आपल्याकडं कंटिन्युअस पाऊस पडतो, परंतु वादळ तयार होत नाहीत. ॲक्च्युली चक्रीवादळ तयार होण्यासाठी काही कंडिशन्स असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की समुद्राचं जे पाणी आहे त्याचं तापमान 26.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असणे गरजेचं आहे. त्याचा अर्थ असा नाही की 26 डिग्री असेल तर लगेच वादळ तयार होईल, पण एक कंडिशन आहे.
ओके. वादळ तयार होतं.
त्याचबरोबर हवेचं जी गती आहे किंवा दिशा आहे ती पण खूप महत्त्वाची असते. फॉर एक्झाम्पल, खालच्या थरामध्ये जर ह्या बाजूनी विंड जाणार म्हणजे तुमचे वारे वाहत असतील आणि वरच्या दिशेने जर वरच्या बाजूला जर असं असेल, अशी परिस्थिती असेल की वरती ह्या दिशेने आणि खालच्या बाजूने ह्या दिशेने, तर ते हां, परस्पर विरुद्ध.
परस्पर विरोधी.
अशा परिस्थितीमध्ये याला आपण विंड शेअर असं म्हणतो. तर अशी जर परिस्थिती असेल तर सायक्लॉन फॉर्म होत नाहीत आणि अशीच परिस्थिती मान्सूनमध्ये आपल्याला दिसून येते.
राईट, कारण नैऋत्यकडनं वारं वाहत राहतं.
वारं येतात आणि वरच्या बाजूला त्याची डिरेक्शन वेगळी असते. तर अशा परिस्थितीमध्ये ते सायक्लॉन फॉर्म होऊ देत नाही.
बर.
तर म्हणजे जास्तीत जास्त डिप्रेशन ह्या कॅटेगरीपर्यंत ते जातात आणि त्यानंतर जास्त इंटेन्सिफाय होत नाहीत. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर यामध्ये कसं असतं की मान्सून परतलेला असतो आणि ही जी परिस्थिती आहे परस्पर विरोधी विंडची आहे किंवा वाऱ्याची आहे ती गेलेली असते आणि उष्ण आणि क्लाउडिंग कमी झालं असल्यामुळं पाण्याचं तापमान पण जास्त वाढतं आणि ही विंड शेअरची कंडिशन आहे ती पण कमी झालेली असते आणि अशा परिस्थितीमध्ये सायक्लॉन फॉर्म होतात. त्याचबरोबर फक्त ह्याच ठिकाणी ते त्या पर्टिक्युलर ठिकाणीच फॉर्म होतं असंही नाही आहे. ते कधी कधी पॅसिफिक इकडे ह्या बाजूला जर पूर्वेकडे जर बघितलं तर पॅसिफिकमध्ये टायफून्स असतात. म्हणजे ज्यावेळी चक्रीवादळ पॅसिफिक समुद्रात तयार होतात तर किंवा प्रशांत महासागरामध्ये तयार होतात तर त्याला आपण टायफून असं म्हणतो. आणि ते टायफून कधी कधी ते ह्या बाजूला पश्चिमेकडे मूव्ह होतात आणि लँड एरिया क्रॉस करून परत ते बंगालच्या उपसागरामध्ये येतात आणि ते लँड क्रॉस केल्यानंतर त्याची तीव्रता कमी होते, परंतु परत ते ज्यावेळी बंगालच्या उपसागरात येतात त्याला परत फ्रेश मॉइश्चर मिळतो किंवा आर्द्रता मिळते आणि परत ते इंटेन्सिफाय होतात.
ओके.
अशी सुद्धा परिस्थिती असते.
Right right
तर दोन प्रकारचे फॉर्मेशन असतं. एक इन सिटू ज्याला आपण म्हणतो की त्याच ठिकाणी ते फॉर्म होतात आणि दुसरी म्हणजे प्रशांत महासागराकडनं येणारे जे रेमनंट्स आहेत त्या टायफून्सचे ते आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये एंटर झाल्यानंतर सुद्धा इंटेन्सिफाय होऊन परत आपल्या इकडे वादळं तयार होतात.
राईट. जे भूगोलाचे अभ्यासक आहेत आणि ज्यांचा हाच विषय आहे आणि ज्यांची उत्सुकता आहे अशा प्रेक्षकांना सोडून बाकीच्यांसाठी हा प्रश्न आहे की सगळी वादळं ही समुद्रातच तयार होतात.
बरोबर.
बरोबर? ते का होतं समुद्रात?
येस, समुद्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आर्द्रता, कोणत्याही सायक्लोन तयार होण्यासाठी आर्द्रतेची खूप गरज असते आणि ज्यावेळी खूप हिटिंग असतं, एस्पेशली विषुववृत्तीय प्रदेशामध्ये आपण बघतो की सूर्यप्रकाश जास्त मिळतो आणि जास्त मिळाल्यामुळे तिथं बाष्पीभवन जास्त होतं.
गरज असते.
बाष्पीभवन जास्त झाल्यामुळं तिथं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं, मोठमोठे क्लाउड्स तयार होतात आणि त्यामुळं चक्रीवादळ हे मेनली समुद्रातच तयार होतात.
राईट.
मेनली म्हणजे तिथंच तयार होतात.
तिथेच तयार होतात आणि नंतर फॉल होतात.
लँडवर जाऊन ते लँडफॉल होतात. आणि लँडफॉल झाल्यानंतर काय होतं की मग त्याचा मॉइश्चर जो आहे, सोर्स आहे, मॉइश्चरचा सोर्स आहे, तो कट ऑफ होतो आणि त्यामुळं मग ते विरले जातात किंवा हळूहळू त्याची तीव्रता कमी होते आणि मग ते पुढं जाऊन ते डेफिनेटली ते डिस्ट्रक्टिव्ह असतात, त्यामुळे तो एरियाला ते अफेक्ट करतात.
राईट राईट
परंतु त्याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते त्याची तीव्रता कमी कमी होत जाते जसं जसं ते लँडवर येतात.
राईट. एक प्रश्न पुन्हा विचारतो तुम्हाला की पुढच्या 24 तासामध्ये आणि पुढच्या 48 तासामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र काय राहील इथे सांगते?
येस.
हां.
आता जसं मी सांगितलं की हे थोडंसं ह्या दिशेने मूव्ह झाल्यानंतर इकडं आर्द्रता जी आहे त्याचं प्रमाण विदर्भासह हां, पूर्व विदर्भ, त्याचबरोबर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सुद्धा असण्याची शक्यता आहे.
पूर्व विदर्भ.
ॲक्च्युली हे जे मॅप आहे हा कालचा आहे, हे अपडेट आज त्याचे परत होतील काही वेळानंतर.
बरं, ठीक आहे.
पण यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट दिला गेलेला आहे, विशेषतः विदर्भ आहे.
पूर्व आणि पश्चिम दोन्ही विदर्भ आहे, मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाड्याचा भाग आहे पूर्ण.
येस, भाग पण आहे आणि येस, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकतो, एक्सेप्ट जे साऊथ काही भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग सोडला तर बऱ्याच ठिकाणी आपण येलो अलर्ट बघू शकतो आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता याच्यामध्ये दिसते आणि त्याचबरोबर काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आहे.
पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा काही.
आणि एस्पेशली 30 तारखेला पूर्व विदर्भातील जो दक्षिणेकडचा काही भाग आहे आणि इकडचा जो काही भाग आहे पश्चिमेकडचा, तिकडे ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. म्हणजेच मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता विदर्भातील काही ठिकाणी आहे. जसं मी सांगितलं की ते छत्तीसगडच्या दिशेने जाणार आहे आणि मग छत्तीसगडपासून हा प्रदेश थोडासा जवळ येतो आणि त्यामुळे इकडं आर्द्रतेचं प्रमाण जास्त असणार आहे.
जवळ आहे. Right
जसं ते मूव्ह होईल त्यामुळे इथे जास्त पाऊस पडण्याची शक्यता येणार आहे. एस्पेशली 29, 30 आणि 31ला सुद्धा आहे. हे अपडेट होऊन आता त्याचे Update दिले जातील.
right. Thank you, thank you Sanap sir, thank you so much. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही शास्त्रीय पद्धतीनं ह्या गोष्टी समजून घेतल्या की बऱ्याच प्रश्नांची उकल व्हायला मदत होते. काही लोक पुन्हा म्हणजे हवामान खात्यामध्ये सुधारणा करायला हवी का? निश्चितपणे. तंत्रज्ञान प्रगत व्हायला हवं का? हो, निश्चितपणे. आणि त्याच्यामध्ये अधिकात अधिक चांगल्या पद्धतीचे अंदाज आपल्या शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, व्यापारी वर्गांसाठी, जे समुद्रात मासेमारी करायला जातात त्या मंडळींसाठी देणं अत्यावश्यक आहे. तरीसुद्धा हा बदल समजून घेतल्यानंतर अनावश्यक हवामान खात्यावरची टीकासुद्धा तुम्ही टाळायला पाहिजे. शेवटी ते शास्त्र आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.